चला तर मग आज आपण पाहूया कडूझर कारल्याची गोड भाजी. मित्रांनो, ही जी भाजी आहे अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे, कारण प्रत्येक रस हा आपल्या शरीरासाठी आवश्यक असतो. मग तो गोड रस असो, कडू रस असो, तुरट रस असो, असे अनेक प्रकारचे जे काही रस आहेत त्या रसाची गरज आपल्या शरीराला असते. आणि ही जी कारलं आहे हे गावठी कारलं आहे आणि आपण कारल्याची भाजी खायला खूप कंटाळा करतो, कारण ते कडूझर अशी कारल्याची भाजी असते आणि त्याच्यामुळं आपल्याला ती खाऊशी वाटत नाही. मग हा कडूपणा घालवण्यासाठी आपल्याला कारल्याच्या काप केल्यानंतर त्याच्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद जर आपण टाकली आणि ही हळद आहे ती हळद टाकून त्याला एक बराच वेळ अर्धा तास जवळपास त्याला आपल्याला काय करायचं आहे तसंच ठेवून द्यायचं आहे. ही जी हळद, मीठ आणि लिंबाचं पाणी आहे हे तीन पदार्थ जर तुम्ही कारले कापून झाल्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित मिक्स करून त्याला अर्धा तास ठेवा आणि अर्धा तास ठेवल्यानंतर ही जी कारले आहेत ते एकदम असे मऊसर होतील आणि त्याच्यामधून पाणी सुटलेलं असेल, कारण याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि लिंबाचा रस आहे, हळद आहे, त्याच्यामधला जो काही कडूपणा आहे तो कडूपणा त्याच्यातून जे काही पाणी निघणार आहे त्या पाण्यातून बाहेर निघालं जाईल, बऱ्यापैकी कमी होईल त्याचं प्रमाण. या ठिकाणी अशा पद्धतीनं ही जी कारले आहेत ही कारले असे प्रेस करून याच्यामधलं जे काही सर्व पाणी आहे कडू पाणी, ते पाणी आपण याच्यावर पाणी टाकलेलं नाही तर अर्धा तास याला मीठ, हळद आणि लिंबाचा रस टाकल्यामुळं याला पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणी आपण काढतो, याच्यामधून कडू पाणी निघते. नंतर ते झाल्यानंतर आपल्याला एका बाऊलमध्ये घेऊन हे काय करायचं, चांगलं धुवून घ्यायचं आहे, कारण आपण याला मीठ लावलेलं आहे म्हणजे खरटपणा आहे, तो खरटपणा आणि परत कडूपणा हे सर्व काढून टाकण्यासाठी त्याला पाण्यामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तुम्ही तीनदा धुवू शकता, काही अडचण नाही. दोनदा धुवलं तर अतिच अतिशय चांगलं आहे. थोडाफार कडूपार कडूपणा पण अत्यंत आवश्यक असतो, पण जर तुम्हाला खाऊच वाटत नसेल तर तीनदा धुवा तुम्ही. हे अशा पद्धतीनं हे धुतल्यानंतर कारले आपले तयार झालेले आहेत. नंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून, थोडं जरी तेल टाकलं तर अतिशय चविष्ट भाजी लागते. फक्त तुम्ही या पद्धतीनं बनवा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करायला विसरू नका. या ठिकाणी आपण जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. नेहमीप्रमाणेच आपण याच्यामध्ये हे टाकत असतो, पण याच्यामध्ये भरपूर असे काही घटक आहेत जे आपण टाकतच नसतो, ते आपण या भाजीमध्ये टाकलेले आहेत आणि टाकतो. अतिशय चविष्ट भाजी लागते, तुम्ही एकदा करून बघा. कारल्याची भाजी तुम्ही आठवड्याला खाणार म्हणजे खाणार. या ठिकाणी आपण उडीद डाळ टाकतोय. उडीद डाळ आपण बऱ्याच अंशी कधीच टाकलेली नसेल पाहिली, पण उडीद डाळ टाका. उडीद डाळाचे सुद्धा खूप फायदे आहेत जे आपण आपल्याला माहीत नाहीत, एवढे अगणित असे फायदे या उडीद डाळीचे आहेत. नंतर आपण याच्यामध्ये धना टाकायचा आहे. धना हा उष्णता कमी करतो आणि उष्णता कमी करण्यासाठी धन्याचा वापर हा अत्यंत वापर करणे अत्यंत आवश्यक असतं. त्याच्यामुळं प्रत्येक भाजीमध्ये थोडासा धना टाकला तर अतिशय चांगलं राहतं, जेणेकरून आपल्या शरीरात जर उष्णता वाढलेली असेल तर उष्णता सहजपणे निघून जाण्यासाठी ती मदत करत असते. हा लसूण आपण या ठिकाणी टाकलेला आहे. लसूण जो आहे तो वाटलेला नाही तर तो तसाच टाकलेला आहे. याची पण चव एक वेगळी राहते. नंतर गावठी कढीपत्ता टाका तुम्ही, गावठी कढीपत्त्याची एक टेस्ट वेगळी असते. कढीपत्ता टाकला आपण, लसूण टाकले, जिरे, मोहरी. नंतर या ठिकाणी पांढरा कांदा आहे, पांढरा कांदा असेल तर पांढरा कांदा टाका, नाही तर आपला लाल कांदा चालू शकतो, काही अडचण नाही. जर तुम्ही कांदा जर वाटून घेतला तर आणखी त्याची चव एक वेगळीच असते. तुम्ही करून बघा, तुम्हाला ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं करा. या ठिकाणी हे जे आहे मिश्रण ते चांगलं परतून घ्या व्यवस्थित. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला एक महत्त्वाचा घटक टाकायचे ते म्हणजे टमाट्याची प्युरी या ठिकाणी तयार केलेली आहे. ही टमाट्याची प्युरी या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये आपण टाकलेली आहे आणि याला पण व्यवस्थित तेल सुटल अशा पद्धतीनं त्याला तोपर्यंत परतून घ्या. लगेच पाणी टाकायची अजिबात घाई करू नका, कारण याला याच्यामध्ये आपण लसूण सवता टाकलेला आहे, अख्खा लसूण टाकलेला आहे. याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे, कारण अगोदर आपण हळद टाकली होती, ती हळद धुवून गेलेली आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळं त्याचा अंश त्याच्यामध्ये उतरला आहे. तरी पण भाजीमध्ये करताना आपल्याला हळद टाकायची आहे, लाल मिरची टाकायची आहे. लाल मिरची तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, हळद चवीनुसार टाकू शकता, त्याचं प्रमाण तुमच्या भाजीनुसार तुम्ही चेंज करू शकता. नंतर याच्यामध्ये आणखी एक अतिशय महत्त्वाचा घटक टाकायचा आहे, तो म्हणजे बरेच जण आपण टाकत असतो पण काही जण टाकायचा कंटाळा करतात. हा मसाला आहे, हा मसाला एक गाव गावरान पद्धतीनं तयार केलेला हा मसाला, याची चवच वेगळी आहे. नंतर याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की याला आपण छानपैकी परतून घेतलेला आहे. काही भाग मी याच्यामधला कट केलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं याला असा रंग येऊजेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या, कारण याच्यामध्ये आपण बरेचसे घटक टाकलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी एक घटक आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, तो म्हणजे चिंचेचं जे काही पाणी आहे ते आंबट पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. या आंबट पाण्यामुळं अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. एवढे घटक जर आपण याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने टाकलो आणि त्याला व्यवस्थित पद्धतीनं परतून घेतलो, याला चांगल्या बऱ्यापैकी असं तेल वर यायला पाहिजे, पाणी सुट बऱ्यापैकी हे झालं पाहिजे. आणि पाणी ज्यावेळेस याच्यामधलं शोषलं जाईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये कारले टाकायचे आहेत. या ठिकाणी बघा, हे व्यवस्थित आपण याला परतून घेतलेलं आहे. अतिशय चविष्ट भाजी लागते, तुम्ही एकदा करून बघा, खा आणि मग सांगा. कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण अशाच आणि नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीची भाजी जी आपण नेहमी करतो, काहीतरी हटके भाजी आपण आपल्या या चॅनलवर नेहमी बघत असतो.
तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आपण जे कापलेले कारले आहेत ते कारले आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. या ठिकाणी आपण हे कारलेले कापलेले जे काही कारले आहेत या ठिकाणी आपले याच्यामध्ये टाकलेले आहेत. व्यवस्थित परतून घ्या. परतून घेऊन थोडासा पाण्याचा शिडकावा टाका, जेणेकरून व्यवस्थित भाजी शिजली जाईल. किंवा तुम्ही याला वाफेवरसुद्धा हे करू शकता, पण थोडं पाण्याचा शिंतोडा मारून घ्या आणि व्यवस्थित भाजी झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये या भाजीचा समावेश करू शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची राहिलेली होती, तुम्ही कोथिंबीर शेवटी टाका, कारण त्या कोथिंबीरची जी चव आहे ती व्यवस्थित तुम्हाला प्रत्येक कारल्याच्या फोडीसोबत आपल्याला खायला आणि चांगली चविष्ट लागेल. त्याच्यामुळं कोथिंबीर जी आहे ती तुम्ही शेवटी टाका. नंतर याच्यामध्ये आपल्याला म मीठ टाकायचं राहिलेलं आहे, ते चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता आणि त्याला व्यवस्थित परतून घ्या. आणखी एकदा थोडा पाण्याचा शिंतोडा त्याच्यावर मारू शकता, थोडं पाणी टाकून किंवा त्याला परतून जरी घेतलं तरी मी मीठ व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तुम्ही तेलातसुद्धा मीठ टाकू शकता आणि शेवटी पण मीठ टाकू शकता. मिठाचं काही असं मागं पुढं केलं तर त्याच्यामुळं काही फरक एवढा पडत नाही. मित्रांनो, ही जी भाजी झालेली आहे ती व्यवस्थित पद्धतीनं परत एकदा याच्यावर थोडंसं पाण्याचा शिं शिडकावा मारून व्यवस्थित पद्धतीनं शिजेल अशी करून याच्यावर पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित याला पाणी याच्यामधलं जिरू द्या. एकदम अतिशय याला कलर पण छान येईल आणि भाजी पण टेस्टी लागेल. धन्यवाद मित्रांनो.